चक्क वेताळ करतात या मंदिराचे संरक्षण कसे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मंडळी, पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील पूर गावातील हे स्थान पुराचा कुकडेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. धार्मिक व सांस्कृतिक वैभवाचे हे ठिकाण. कुकडी नदीच्या उगमस्थानाजवळ हे कुकडेश्वर मंदिर वसलेले आहे. असंख्य सुंदर दगडी शिल्पकलेने नटलेले या मंदिराची झांज राजांनी निर्मिती केली असावी असे मानले जाते. दगडात दगड अडकवून पद्धतीने हे मंदिर बांधले गेले, त्याला हेमाडपंथी शैली म्हणून संबोधले जाते. हजारो वर्ष प्राचीन हे मंदिर खूप ढासळलेल्या अवस्थेत होते, पण पुरातत्व खात्याने या मंदिराचे संवर्धन केलेले आहे. नमस्कार मंडळी, मी विजयश्री आणि तुम्ही जोडले गेलेले आहात GypsySoul Vijayshree या चॅनल. मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला बाहेर कातळातील कोरलेले भग्न अवस्थेतील काही नंदी दिसतात. एक सुंदर तुळस वृंदावन दिसते, तिच्या शेजारी काही देवतांचे शिल्प आणि त्रिशूळ आपल्याला दिसते. मंदिराच्या दरवाजाला गणेशपट्टी आहे, त्यामध्ये संन्यासी, वाद्य वाजवणारे सेवक अशी शिल्पकला आहेत. द्वारशाखेला वरच्या बाजूला शिवयंत्र आहे, तर खालच्या दोन्ही बाजूला द्वारपाल आणि गंगा यमुना नदी देवता व्यक्ती स्वरूपात आहे. या व्यक्ती स्वरूपातील गंगा यमुना देवता शिल्प फार कमी प्रमाणात मंदिरात सापडते. तसेच काही संन्यासी पण आहेत. द्वारच्या खालच्या बाजूला कीर्तिमुख, बाहेरच्या भिंतीला हंसथर, कीर्तिमुख थर अशा शिल्पकला आहेत. मंदिर सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशा तीन भागात विभागलेले आपल्याला पाहायला मिळते. सभामंडप जरा मोठे असते, अंतराळ त्याहून जरा छोटे असते आणि गर्भगृह अंतराळापेक्षा पण छोटे असते. सभामंडपात कीर्तिमुख, मंदिराचा भार पेलणारे गंधर्व, यक्ष, किन्नर दिसून येतात. तसेच मंदिरात शिव पार्वती, कालिकेय देवी जी शिव परिवाराची एक देवता आहे, गणेश, शिवाच्या मांडीवर बसलेली पार्वतीची मूर्ती असे देवकोष्ठ आपल्याला पाहायला भेटतात. स्तंभावर आपल्याला गणपती, स्वरसुंदरी, वाद्य वाजवणारे, नृत्य करणारे अप्सरा, सेवका, देवता आपल्याला पाहायला भेटतात. तसेच गर्भगृह पट्टीला नदी देवता, गणेशपट्टी, कीर्तिमुख, सप्तमातृका पट्टी असे शिल्पकला आपल्याला पाहायला भेटतील.
चला आता आपण गर्भगृहात जाऊन मुख्य देवता शिवपिंडाचे दर्शन घेऊयात.
मंदिराच्या उजव्या बाजूला तुम्हाला दोन अशा आगळी वेगळी दगडी शिल्पकला दिसत आहेत, तर त्यांना म्हणतात वेताळ. वेताळ म्हणजे शिवगण किंवा शंकराचे भूतगण या नावाने सुद्धा ओळखले जाते. हे भूत प्रेत किंवा पिशाच अधिनायक. निम्मदेवता, डोक्यावर शिरोभूषण, कानात गोलाकार आणि लंबुकळी कर्णभूषण, बटबटीत डोळे, हाडांचा पूर्ण सापळा, हाती धरलेला खंजीर अशी यांची रचना. हे मंदिराचे रक्षक. दुष्ट प्रवृत्तींना मंदिरात येऊ न देणं हे यांचं काम. जेव्हा मंदिराची निर्मिती केली गेली असावी तेव्हा स्थान त्यांचं कदाचित मंदिराच्या प्रवेशद्वारावर असावं, पण कालाओघात जशी मंदिराची दुरवस्था होत गेली तसं त्यांचं स्थान या घुमटीत आलं असावं. शिवपुराणात मानले जाते की वेताळ हा शिवपार्वतीचा द्वारपाल होता, म्हणून कदाचित ही कलाकृती शिवमंदिराच्या बाहेर आहे. कुकडेश्वर हे मंदिर त्रिरथ पद्धतीने बांधलेले दिसत आहे. मंदिराला सध्या तरी कळस दिसत नाहीये, पण जेव्हा मंदिर बांधले असावे तेव्हा कळस असेल की नसेल हे आपण नक्की सांगू शकत नाही. हेमाडपंथी बांधणीचे हे मंदिराच्या तीनही साईडच्या भिंतींना आपल्याला कार्विंग दिसत आहे. त्यात काही देवता आहेत, काही ठिकाणी नक्षीकाम आहे, तर काही ठिकाणी देवकोष्ठ आपल्याला दिसत आहे ज्यात देवताही आहेत.
मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोरील आवारात आपल्याला काही भग्नावस्थेतील देवता दिसत आहे. तसेच आपल्याला इथे एक छोटंसं मार्बलचं मंदिरही दिसत आहे, ज्यामध्ये दत्त आहेत, विठू रखुमाई आणि ज्ञानेश्वर महाराज आहेत. बाजूलाच आपल्याला कळसाचे असे शिल्पकला दिसत आहे.
जसे की मी तुम्हाला आधी सांगितले की कुकडी नदीच्या उगमस्थानाजवळ हे कुकडेश्वर मंदिर वसलेले आहे. तर हेच ते उगमस्थान. नैसर्गिक जिवंत झरा इथून वाहतो आणि तिचे रूपांतर पुढे नदीत होते. उगमस्थानाजवळ तुटलेली एक विरगळ दिसेल, त्याला धेनुगळ बोलतात. हा विरगळमधील एक प्रकार आहे. गायीच्या राखणीसाठी वीराने प्राण गमावलेले ही ती विरगळ दर्शवते. गाई म्हणजे धेनू, म्हणून धेनुगळ.
या उगमस्थानाच्या मागील आवारात आपल्याला एक शिवपिंड दिसत आहे आणि भग्न अवस्थेतील काही आपल्याला देवताही दिसतील.
तर असे आहे मंडळी या जुन्नर तालुक्याचे जीवनदान आणि श्रद्धास्थान.